सुस्वागतम. टीव्ही बुलंद सेनेत आपलं स्वागत आहे. आवाज स्वराज्याचा. महाराष्ट्राच्या विधानसभेला निवडणुका लागू होण्यासाठी काही दिवसच बाकी शिल्लक असताना मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांचा मराठवाडा दौरा सुरू आहे. तर माजी गृहमंत्री अनिल देशमुख सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर येण्याची दाट शक्यता आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज अचानक बैठक बोलवल्यामुळे अजित पवार यांनी नाशिकचा दा दौरा अर्धवट सोडून पुन्हा मुंबईत परतले. तर जालना लोकसभेचे नेते बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांचा उद्यापासून गाव भेटीवर दौरा असणार असल्याने ग्रामीण भागात त्यांच्या कार्यकर्त्यांना नवं चैतन्य निर्माण झाले आहे. तर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष <coughs> वसंत मुंडे यांचा छत्रपती संभाजीनगर ते कोल्हापूर असा बीड मार्गे त्यांचा पुन्हा दुसरा टप्प्याचा दौरा सुरू होणार आहे. तर जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांनी त्यांच्यासोबत असतीलच. तर मनोज जरांगे यांनी सांगली आणि कोल्हापूरकडे आता कूच केली आहे. टीव्ही बुलंद सेनेच्या बातम्या आपण बघतोय, स्वराज्याचा बुलंद आवाज.